पुणे कोत्रुड प्रकरण जाणून घेऊया सुजात आंबेडकर यांच्याकडून काय म्हणाल सुजात आंबेडकर काय सांगाल तुम्ही एक मुलगी होती लग्न झालेली औरंगाबादची तिचे सासरे तिला मारहाण करत होते आणि तिचे सासरे तिला त्रास देत होते म्हणून ती प्रोटेक्शनसाठी पुण्यात आली तिचे सासरे आता रिटायर्ड आय पी एस आहेत आणि पोलीसमध्ये काम करायचे पण ते आत्ता पदावरती नाही आहेत आत्ता ते निवृत्त नाहीत ते रिटायर झालेले आहेत ही वस्तुस्थिती ती मुलगी प्रोटेक्शनसाठी पुण्यात येते आणि आपल्या सर्वांना माहिती असेल सर की हगवणे प्रकरण पुण्यात जेव्हा गाजलेलं तेव्हा बऱ्याचशा सामाजिक कार्य करणाऱ्या मुलींनी आपले नंबर आपले व्हॉट्सअप नंबर आणि आपले कॉन्टॅक्ट नंबर हे महाराष्ट्राभर व्हायरल केलेले की हगवणे प्रकरण परत कुठल्याही महाराष्ट्रामधल्या मारा मुलीवरती होऊ नये आणि म्हणून काही आपण म्हणू सोशल वर्कर्सनी आणि काही समाज कार्य करणाऱ्या मुलींनी त्यांचे नंबर व्हायरल केले होते आता जी मुलगी औरंगाबादवरनं आहे आता आपण सर्वांनी समजून घ्या की की अतिशय सेन्सिटिव्ह केस असल्यामुळे मी कोणाचंही नाव घेणार नाही पण जेव्हा ती औरंगाबादवरनं जेव्हा ती मुली पुण्यात आली आणि तिने त्या सामाजिक कार्यकर्त्यांना कॉल केला प्रोटेक्शनसाठी तेव्हा त्यांना एका हॉस्टेलमध्ये ठेवण्यासाठी एक दिवस एका मुलीच्या घरी त्यांनी शेल्टरसाठी ठेवण्यात आली आता त्या मुलींनी त्या मुलीला शेल्टर दिला होता आशरा दिला होता त्यांच्या घरी संभाजीनगरवरनं म्हणजे औरंगाबादवरनं पोलीस पलटण येते चा चा ते कोथरूडच्या पोलीसचं कॉपरेशन घेतात आणि त्यांच्या घरामध्ये जाऊन धडती घेतात आता त्यांनी घरामध्ये जाऊन त्या मुलींना घाण्याड्या भाषेत बोलणं एका प्रकारे एक महिला पोलीस होती बाकी सगळे पुरुष महिला पुरुष इन्स्पेक्टर असताना त्यांच्या खोलीत घुसणं त्यांच्या बाथरूममध्ये घुसणं त्यांच्या घरात जाणं त्यांच्या कपड्यांना हात लावणं त्यांच्या अंडर गार्मेंट्स इनरवेअर्सना हात लावणं ह्या प्रकार पुरुष पोलिसांनी केलाय तेवढंच नाही तर त्या मुलींना मोर्धार मारहाण सुद्धा केली जेव्हा त्या पोलिसांनी पोलिसांना विचारलं की तुम्ही मारहाण का केली आम्हाला मारता कशाला तुम्हाला कोणता अधिकार आहे त्या त्या पोरींना उचलून पोलिस स्टेशन मध्ये नेलं पोलीस स्टेशन मध्ये वेगळी मारहाण केली वेगळी जातीवाचक वागणूक दिली त्यांना त्याच्यावरनं हे पण कळलं की त्यातल्या दोन मुली एक मुलगी जी होती ती आडनावावरनं त्या पोलिसांना जातीवाद असले जातीवादी कोथरूड पोलीस असल्यामुळे त्यांना आडनावावरनच अंदाज लावता आला की ही मुलगी दलित समाजाची आहे तिला म्हटलं तुला उभी राहायची पण तुझ्या इकडे बसायची पण अवकाळी नाही तिला सहा तास पोलीस स्टेशनमध्ये उभं केलं होतं बाकीच्या दोन पोलीस मुलींना सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये उभं राहून काढेड्या जाती वाचक शिवाय महारांच्या मांगांच्या आहेत का तुम्हाला बुटाच्या खाली ठेचलं पाहिजे त्याच्याच बरोबर एक जी पोलीस इन्स्पेक्टर होती त्यांना जेव्हा क्रॉस क्वेश्चन केलं की मॅडम तुम्ही हे करत आहे ते चुकीचं करताय तेव्हा त्या पोलीस इन्स्पेक्टर या मुलींना म्हणाले की तुमचा हा ऍटिट्यूड असा असेल तर तुमचा उद्या मर्डर होईल रस्त्यामध्ये अशा प्रकारच्या मोठ्या धमक्या या पोलीस प्रशासनाने इकडच्या मुलींना दिलं तेवढंच नाही तर ती मुलगी जी मिसिंग होती त्यांनी सांगितलेलं की ती वन सिटी सेंटरमध्ये होती पोलिसांना माहिती असतानाही ती कुठे होती आणि वन सिटी सेंटर आता हे प्रायव्हेट नाही वन सिटी सेंटर हे पोलिसांच रेस्क्यू होम आहे शेल्टर होम आहे तर जेव्हा पोलिसांच्याच गव्हर्नमेंटच्या शेल्टर होममध्ये ती मुलगी जेव्हा होती तेव्हा अडरेस्ट केलेल्या मुलींना किंवा ताब्यात घेतलेल्या मुलींना जाबडतोब सोडलं पाहिजे होतं एक ही महत्वाची गोष्ट आपण समजून घेऊया आता दुसऱ्या बाजूला जेव्हा त्या मुलींना अरेस्ट केलं होतं तेव्हा एका एका मुलीच्या वर्क प्लेसला ते घर मालकाला घेऊन पोहोचलेले त्या मुलीला पोलीस वर्क प्लेस मध्ये आल्यामुळे जो त्रास झालाय तो वेगळा त्रास तिन्ही मुली होत्या ज्या रेंट वरती राहत होत्या त्यांच्या घरी पोलीस पोहोचल्यामुळे त्या तिन्ही पुरींना घरमालकांनी काही गरज नसताना रस्त्यावरती काढले रातोरात ही अजून एक बाब आपण समजून घेतली पाहिजे त्या त्यातल्या एका मुलीला पोलीस स्टेशन म्हणून म्हणजे पहिले कोथरूड पोलीस स्टेशन मग विश्रांतवाडी पुलीस स्टेशन मग मुंडवा पोलीस स्टेशन आणि मग फायनली सी पी ऑफिस असं करून तिला शेवटी रात्री कोंडवा का मुंडवा साईडला एक रात्री पावणे बारा वाजता सोडलं होतं तर आपण हे बघितलं असेल की सकाळी अकरा वाजता उचललेल्या मुलीला रात्री पावणे बारा वाजता काहीही रिपोर्ट न करता सोडलं जातं तिचं दिवसभर मेंटल टॉर्चर केलं जातं हा झाला जा पोलिसांच्या वागणुकीचा आता दुसऱ्या बाजूला यायचं असेल तर आपण ह्याच्या लिगॅलिटीज करेल <laughs> आपण ह्याच्या लिगॅलिटीजकडे येऊ लिगॅलिटीजकडे येताना आपल्याला एक गोष्ट कळेल की इकडे संभाजीनगरची किंवा औरंगाबादची जर टीम पुण्यात आली असेल तर त्याला काहीतरी ऑफिशियल कॉरस्पॉन्डन्स असतं म्हणजे असं नसतं की औरंगाबादचे पोलीस गाडी घेऊन पुण्यात आले त्यांनी पुण्यातल्या पोलिसांना फोन केला म्हटलं म्हटलंय भाऊ माझ्या गाडीत जागाय तू येतो का माझ्याबरोबर फिरायला असं नाही होत ऑफिशियल करस्पॉन्डन्स असायला लागतं की पुण्याची युनिट कोणत्या केसवर कशासाठी औरंगाबादच्या युनिटला मदत करते याचं ऑफिशियल करस्पॉन्डन्स आम्हाला अजून पोलीस देत नाही दुसऱ्या बाजूला तेव्हा ज्या मुलीला शोध घेता घेता औरंगाबादचे पोलीस ज्या घरी पोचले तेव्हा त्या मुलींचे ते सिमकार्ड ट्रेस केले होते आता सिमकार्ड ट्रेस करायला तुम्हाला एफ आय आर दर्ज लागते त्या एफ आय आर अजून आमच्यापर्यंत दाखवली नाहीये किंवा एफ आय आर किंबवना दर्जच नाही झाली आणि मिसिंगच्या याच्यावरनं तुम्ही दुसऱ्या तीन लोकांचे सिमकार्ड ट्रॅकच नाही करू शकत जो माणूस मिसिंग आहे त्याचेच सिमकार्ड ट्रॅक करू शकतो ही एक आणि त्याच्यावर मोठी गोष्ट की ही सगळी घडली गोष्ट एक ऑगस्ट तेव्हापासून त्या तीन सामाजिक कार्यकर्त्या होत्या त्यांच्याबरोबर ज्या मदत करणाऱ्या दोन ॲडव्होकेट्स होत्या आणि त्या सगळ्या एन जी ओ सेक्टरमधल्या ज्या त्यांच्या सोबतीच्या ज्या सहकारी होत्या त्या तीन दिवस झाल्या फिरतायत अजूनही कुठल्याही प्रकारची कंप्लेंट पोलिसांवरती दाखल झालेली नाही आहे आपण सर्वांनी एक समजून घेऊयात की कॉन्स्टिट्यूशनमध्ये असं म्हटलेलं आहे की अट्रॉसिटीची कंप्लेंट असेल तीच लाबडतोब घेतली पाहिजे पोलिसांनी आणि मग पुढे चौकशी करते आता आम्हाला पोलीस चुकीचं उत्तर देतात की पहिले चौकशी होईल मग एफ आय आर करू आता हा कॉन्स्टिट्यूशनचा भंग आहे हा संविधानाचा भंग आहे कारण संविधानामध्ये क्लिअरली लिहिले प्रोसिजर फॉलो करताना की पहिली एफ आय आर होईल आणि मग त्या एफ आय आरच्या आधारे चौकशी होईल तर असं पूर्ण पद्धतीने एका बाजूला पोलीस दडपशाही करतात दुसऱ्या बाजूला पोलीस कोरींचं टॉर्चर आणि मोलेस्टेशन करतात त्या दलित समाजाचे आहेत म्हणून त्यांच्यावरती अट्रॉसिटी करतात त्यांना जातीवाचक शिव्या देतात आणि आता एसपी सीपी ऑफिस पासून सगळे त्यांच्या सहकार्यांना वाचवण्यासाठी एक अट्रॉसिटी किंवा एक साधी कंप्लेंट पण नाही घेते ही आपल्या समोर ठेवलेली वस्तुस्थिती आहे हे बघा किती वेळ लागेल हा फरक नाही पडत मी तुम्हाला सर्वांना आतापासून सांगतोय की जोपर्यंत एफ आय आर दर्ज नाही होत तोपर्यंत आम्ही सीपी ऑफिस तरी सोडणार नाही एक दिवस लागू देत एक तास लागू देत दोन महिने लागू देत आम्ही सीपी ऑफिस सोडणार नाही आणि त्या मुलींवर त्या मुलींचा एफ आय आर कोणत्याही परिस्थितीत घ्यायला आलो हे मू आमची मूळ मागणी आहे की सगळ्यात पहिले त्यांनी प्रस्तुत करावं की या मु या मुलींच्या घरी घुसलेलं आहे त्याचं सर्च वॉरंट आहे मी एक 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 मागणी हायलाईट करत येतो आमची एक मागणी आहे की ज्या सर्च वॉरंटवरनं या मुलींच्या घरी दस्ती घेतली त्याचं सर्च वॉरंट द्यावं दुसरी गोष्ट ज्या औरंगाबादच्या टीमनी पुण्याच्या टीमला काम करायला बरोबर घेतलं त्याचा एक पुरावा द्यावा जर औरंगाबादची युनिट पुणेच्या युनिटला किंवा काम करत असेल तर आता औरंगाबादची युनिट डायरेक्ट कोथरूडच्या युनिटला कॉन्टॅक्ट नाही करू शकत ते सीपी ऑफिस थ्रू जायला लागतं सीपी ऑफिस कडे कर जो करडन्स आलाय तो आम्हाला पुरावा पाहिजे आणि खास करून सगळ्यात महत्वाची आमची ही मागणी राहील की या मुलींवरती जे अट्रॉसिटी ब्रुटॅलिटी आणि पोलिसांनी टॉर्चर केलाय त्याच्यावरती लगेच एफ आय आर झाला पाहिजे